दिवंगत माजी आमदार ॲडव्होकेट श्रीपतराव शिंदे यांनी आयुष्यभर समाजवादी चळवळीसाठी काम केलंय. सर्वसामान्यांसाठी रस्त्यावरची लढाई लढताना तत्वांशी कधीही तडजोड केली नाही. त्यांनी सतत स्वाभिमानी बाणा जपत काम केलं. त्यांच्या विचारांची आणि आदर्शाची जपणूक करा असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गडहिंग्लज नगर परिषदेत आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. गडहिंग्लज नगर परिषदेच्या साने गुरुजी वाचनालयामार्फत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सामाजिक कृतज्ञता पुरस्कार दिवंगत माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांना प्रदान करण्यात आला. ॲडव्होकेट शिंदे यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आला. त्यांच्या पत्नी श्रीमती उर्मिलादेवी शिंदे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. गडहिंग्लज शहराची सांस्कृतिक ओळख लक्षात घेऊन गडहिंग्लज शहराला एक सुसज्ज नाट्यगृह द्यावं अशी मागणी मुख्याधिकारी स्वरूप खारगे यांनी केली. नागेंद्र मुतकेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. नाना हे प्रत्येक चळवळीचा कणा होते. त्यांचे जवळचे मित्र डॉक्टर दाभोळकर यांच्या नावानं त्यांना पुरस्कार दिला हा सन्मान असल्याचं माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी सांगितलं. यावेळी स्वाती कोरी यांनी पुरस्काराच्या पंचवीस हजार रकमेमध्ये पाच हजार आपली रक्कम घालून तीस हजार रुपये दिनकरराव शिंदे विद्यालयाला सुपूर्द केले. साहित्य पुरस्कार सलीम मुल्ला यांना प्रदान करण्यात आला. नगरपालिकेचा आदर्श शिक्षक पुरस्कार अल्ताफ कुमनाळी, आदर्श वाचक पुरस्कार राजेश पोवार आणि बेला मिनिजिस यांना प्रदान करण्यात आला. यावेळी लेखक सलीम मुल्ला यांचे निसर्ग आणि मी या विषयावरील व्याख्यान झालं. कार्यक्रमाला जिल्हा प्रशासन अधिकारी देवानंद डेकलेंसह मान्यवर उपस्थित होते.